छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील गलवाडा येथून जवळच असलेल्या वेताळवाडी गावाजवळ अजिंठा डोंगररांगेत असलेले रुद्रेश्वर महादेव मंदिर हे अंदाजे तीन हजार वर्षांपूर्वीचे पुरातन गुहा मंदिर आहे. हे मंदिर भव्य पाषाणात कोरलेले असून येथे नैसर्गिक धबधबा आणि शांत निसर्गरम्य वातावरण आहे.
सोयगावपासून सुमारे चार ते पाच किलोमीटर अंतरावर अजिंठा पर्वतरांगेत हे मंदिर आहे. हे स्थान निसर्ग सौंदर्यानं नटलेलं असून हिरवागार डोंगरांमध्ये वसलेले आहे. स्थापत्य आणि रचना. हे एक लेणी मंदिर असून याचा गाभारा आणि सभामंडप दगडात कोरलेला आहे. मंदिराचा आकार अंदाजे फूट असून उंची सुमारे बारा फूट आहे. मंदिरात भगवान शंकराची स्वयंभू पिंड, नंदी आणि भगवान गणेशाची मूर्ती आहे. येथे नरसिंह आणि नटराजाचे शिल्पाचेही नमुने पाहायला मिळतात. येथे धबधबा असल्याने पावसाळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी होते. श्रावण महिन्यात दर सोमवारी तसंच महाशिवरात्रीला भाविक दर्शनासाठी येतात. सोयगाव जवळील हे ठिकाण ऐतिहासिक आणि नैसर्गिक वारसा लाभलेले एक उत्तम पर्यटन स्थळ आहे. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon.